ही जी मर्सिडीज आहे, हिचा टायर दिसतोय का, तो किती मोठा आहे. तर भरपूर लोकांना काय वाटतं की टायर्स काय सेमच असतात गाड्यांचे, त्यामुळे कुठला पण टाकला तरी काय फरक नाही पडत.
तर असं नाही आहे की तुम्ही कुठला पण टायर तुमच्या गाडीला बसवू शकता. कंपनी जेव्हा तुम्हाला गाडीला टायर देते तर तो त्या गाडीच्या यूजनुसार दिलेला असतो. टायर्समध्ये टाईप्स आहेत, नॉर्मल टायर्स आलेत, ऑल टेरेन टायर्स आहेत, ऑफ रोडिंग टायर्स वेगळे असतात, हेवी व्हेकल्सचे टायर्स वेगळे आहेत, त्यांचं मटेरियल, त्यांचं जे कन्स्ट्रक्शन आहे ते वेगळं आहे, टायरवरती जे ट्रेड पॅटर्न्स आहेत ते वेगळे असतात, कारण ते ज्या त्या एरियामध्ये ग्रीपसाठी इम्पॉर्टंट असतात. योग्य टायर गाडीला तुम्ही टाकत नाही आहेत तर त्यावेळेस बऱ्याचशा गोष्टी कॉम्प्रोमाइज होतील. गाडीची हाय स्पीड स्टेबिलिटी आहे, गाडीची हाय स्पीड जाण्याची कॅपेबिलिटी आहे, गाडीचं ब्रेकिंग कॉम्प्रोमाइज होणार आहे, गाडीचं FuelEfficiency आहे जे ती कॉम्प्रोमाइज होणार आहे. परत टायर्स, प्रत्येक टायरची एक लोड कॅरिंग कॅपॅसिटी असते, ती पण वेगळी असते. आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपर टायर्सवरती मेन्शन असतात. तर त्याची जी कोड्सची जी शीट आहे ती मी इथं स्क्रीनशॉट ॲड करतो आहे, ज्यामुळे तुम्हाला टायरवरची इन्फॉर्मेशन वाचायला थोडं इझी जाईल.